नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. नेमका कोणत्या जिल्ह्यात जोरदार पाऊस राहील, कुठे मध्यम पाऊस राहील, सर्व काही अंदाज तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. त्याकरिता हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत बघा. तसेच आता राज्यातील शेतकऱ्यांना काही ठिकाणी पावसाची गरज नाहीये, मात्र अजून काही भागामध्ये चांगला पाऊस झालेला नाहीये, चांगला दमदार असा पाऊस झालेला नाहीये. शेतकऱ्यांच्या काही कमेंट आलेल्या होत्या, आम्हाला पाऊस झालेला आहे मात्र थोडा पाऊस झालेला आहे. शेतकऱ्यांना प्रतीक्षा आहे की जोरदार पाऊस व्हावा, नदी नाले आपल्या आसपासचे जे आहेत ते ओसडून व्हावे अशी परि प्रतीक्षा शेतकऱ्यांची आहे. मात्र अद्याप तरी काही भागात तसा पाऊस झालेला नाहीये. मात्र आता पुन्हा एकदा पावसाचा जोर हा राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. कोणत्या भागात आता जोरदार पाऊस होणार आहे, कोणत्या भागात मुसळधार पाऊस व कुठे उघडीप राहू शकते त्याबाबतचा सविस्तर अंदाज आहे. त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र चॅनलला सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामान अंदाज पाहायला मिळत नाहीये. त्यासाठी फक्त सबस्क्राईब करायचे आहे व प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज लवकरात लवकर देऊ शकतो. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. तर आता बघू शकता वातावरणात मोठा बदल होत आहे. आता लक्ष देऊन थोडासा वेळ काढून फक्त हा व्हिडिओ एकदम शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे, जेणेकरून तुमच्या भागाचा सविस्तर अंदाज तुम्हाला हा समजून जाईल. तर यामध्ये इकडे बघू शकता आता विचार केला सध्या स्थितीला वर्धा जिल्ह्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाला पोषक वातावरण पुढच्या काही तासात सक्रिय होणार आहे. मात्र आता अंदाज आपण एक नाही दोन नाही तर पुढच्या बऱ्याच दिवसाचा अंदाज आपण बघणार आहोत. त्यामध्ये सात ते दहा दिवसापर्यंतचा देखील अंदाज आपण बघणार आहोत. त्यासाठी फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघत चला, जेणेकरून तुम्हाला देखील कळेल की पुढे वातावरण देखील कसे राहू शकते. सध्याची परिस्थिती पाहता येत्या दोन तासात पुलगाव, हिंगणघाट, उमरेड, चिमूर, बुटुंबरी, वर्धाचा भाग असेल या ठिकाणी मध्यम ते काही भागाकरिता जोरदार पावसाची शक्यता ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. आर्वी, कोडोलीचा भाग असेल, पवनीचा भाग असेल, मोंदाचा भाग असेल या भागाकरिता देखील चांगला पावसाचा अलर्ट आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. तर हिंगणघाट, चिमूर, वाडकी, पुणेचा भाग असेल या भागात देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. यवतमाळ, रुई, पांढरकवाडा, दरवा, नेरचा भाग असेल, पुलगाव असेल, अमरावती, मोझरी, आष्टी या भागात देखील पुढच्या काही तासात पाऊस वाढत आहे. त्यामुळे काळजी करू नका. प्रत्येकाने आपापला जिल्हा कमेंटमध्ये नक्कीच सांगायचा आहे, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याचा अंदाज देऊ व व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुमच्या जिल्ह्याचा देखील अंदाज पाहायला मिळेल. तसेच इकडे सोलापूर, अकलूजला पुढच्या काही तासात पाऊस सुरू होणार आहे. तुरळक भागात राहील. पंढरपूर आहे, यामध्ये इंदापूर आहे, बारामती, वडूज, साताऱ्याचे काही भाग आहेत, गोरेगाव आहे, चिपळूण आहे, कोडोली, कराड, रत्नागिरी, पूर्ण कोकण किनारपट्टी मुसळधार पावसाची शक्यता ही पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज आहे. तसेच इकडे लातूर, बीड, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, वाशिमचा भाग असेल, परभणीचा भाग असेल, रिमझिम स्वरूपाचा पाऊस तुरळक ठिकाणी झाला तर होईल. तसेच आता इकडे बघू शकता येत्या चोवीस तासात आता कसं वातावरण आहे ते आपण बघणार आहोत. यामध्ये नागपूरला हाय अलर्ट असेल. नागपूरच्या पूर्व भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. यामध्ये विचार केला तर नागपूर आहे, उमरेड आहे, भंडारा, देसाईगंज या भागात मध्यम ते जोरदार पाऊस. मौंदाचा भाग असेल, साकोली, देवरीचा भाग आहे, उमरेड, पवनीचा भाग असेल, चिमूर, देसाईगंज, राजुली, अरमोळ, सिंदवीचा भाग असेल, मध्यम ते मुसळधार, काही भागात अतिशय मुसळधार पावसाची शक्यता आहे. तर घोटी, भंडारा, गोंदियाच्या भागामध्ये अतिवृष्टीचे चान्सेस राहू शकतात. गोंदियाच्या एकदम पूर्व व उत्तर भागामध्ये जोरदार ते अतिशय मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहावे. तसेच इकडे देसाईगंज, पवनीच्या भागात देखील पाऊस राहील. मग हा पाऊस आता इथून पुढे कोणत्या जिल्ह्याकडे सरकणार आहे, आता त्या जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. तर आता लक्ष देऊन व्हिडिओ बघा. आता फक्त काही मिनिटाचा थोडासाच व्हिडिओ राहिलेला आहे. यामध्ये राजुली, माकुनेच्या भागात देखील हा पाऊस नंतर नंतर सरकणार आहे. याचा प्रभाव नेमक्या कोणत्या जिल्ह्यामध्ये उद्यापर्यंत होऊन जाईल असं देखील तुमच्या मनात प्रश्न होईल व आज देखील कोणत्या भागात पाऊस पडेल हा देखील तुमच्या मनात प्रश्न आहे. तर या ठिकाणी लक्ष देऊन बघा. आता जर पाहायला गेलं तर मुसळधार ते अतिशय मुसळधार पावसाची शक्यता पडणारा जिल्हा म्हणजे गोंदिया आहे. गडचिरोलीचा देखील भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. या सर्व काही भागामध्ये चांगल्या स्वरूपाचं पावसाचं वातावरण राहील असा अंदाज आपल्याला पाहायला मिळत आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी सतर्क राहायचं आहे. तसेच गोंदिया, राजपूरच्या भागात देखील चांगला पाऊस होणार आहे. चंद्रपूरच्या भागात, कापसीच्या भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. तर इकडे चंद्रपूर, पांढरकवाडापर्यंत पावसाचा अंदाज हा आपल्याला पाहायला मिळत आहे. ही चोवीस तासाची परिस्थिती आपल्याला राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे अशा प्रकारचा अंदाज आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर मध्यम ते जोरदार पाऊस आता राज्यात दिसत आहे. अजून कोणत्या जिल्ह्यात व कोणत्या तालुक्यात जोरदार पाऊस वाढणार आहे व कुठे उघडीप राहू शकते, तर चला आता पुढच्या आपण कोणत्या तरी म्हणजे जास्त तारखांचा अंदाज बघूयात. म्हणजे तुम्हाला प्रश्न असेल की कोणत्या तरी तारखेला आपल्याकडे जास्त पाऊस होईल, कोणत्या तारखेला उघडीप राहील, आता ते देखील अंदाज तुम्हाला राहिलेल्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. तर चला आता पुढच्या आपण दहा दिवसाचा अंदाज बघूयात. तर बघा आता या ठिकाणी विचार जर केला तर दिनांक दहा तारखेपासून वातावरणात मोठा बदल होत आहे. दिनांक दहा तारखेला देखील जोरदार अतिशय जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यानंतर दिनांक नऊ तारखेच्या रात्री व दहा तारखेच्या आसपास पावसाचा जोर हा चंद्रपूरपर्यंत खूप मुसळधार स्वरूपाचा राहणार आहे. दिनांक दहा तारीख, अकरा तारीख, बारा तारीख, आता इकडे बघू शकता तेरा जुलैपर्यंत एक मोठे बदल राज्याच्या वातावरणात दिसून येत आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर यामध्ये गोंदियात अतिवृष्टीची शक्यता आहे. तीव्र कमी दाबाचा प्रभाव गोंदिया, भंडारा, नागपूरच्या काही भागामध्ये, तसेच इकडे देसाईगंज, उमरेड, ताडोबा, गडचिरोली उत्तर भाग, चंद्रपूर पूर्व भाग या ठिकाणी पडण्याचा अंदाज आहे. या भागात असा अंदाज राहील, असे वातावरण राहील, ही स्थिती पाहायला मिळत आहे. तसेच इकडे अकोला असेल, नांदेड असेल, छत्रपती संभाजीनगर, वाशिमच्या भागात हलका मध्यम पाऊस होत राहील. तुरळक भागात स्थानिक स्वरूपाचं वातावरण पाहायला मिळेल, रिमझिम स्वरूपाचा पाऊस राहील. तर इकडे सोलापूर, कोल्हापूरच्या भागात पावसाचा जोर राहणार आहे. अहिल्यादेवी नगर, लातूरच्या भागात पावसाची शक्यता आहे. पुणेपर्यंत काही थोड्याफार प्रमाणात आपल्याला पावसाचं वातावरण पाहायला मिळेल. नेमकं आता कोणत्या भागात चांगला पाऊस राहील ते आपण बघूयात. तर बघा आता शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. लातूर जिल्हा, पेठ, तुळजापूर, बार्शीचा भाग असेल, करमाळा, जामखेडचा भाग असेल, अहिल्यादेवी नगरच्या भागात चांगला पाऊस होणार आहे. दिनांक दहा तारखेला उर्वरित महाराष्ट्रात हलका पाऊस झाला तर होईल किंवा उघडीप देखील राहू शकते. आता बघू शकता अकरा जुलै. आता इथून पुढे अंदाज खूप महत्त्वाचा आहे, कारण आता तुम्हाला शेतीचे नियोजन करता येणार आहे. पेरणी केली असेल तर आता फक्त लक्ष देऊन व्हिडिओ बघा, कारण तुम्हाला शेतीमध्ये काम करण्यासाठी देखील पुढे वेळ मिळणार का की पाऊस उघडीपच राहणार ते देखील आता बघायला मिळेल. उघडीप राहणार तर कोणत्या जिल्ह्यात राहील व पाऊस राहील तर कोणत्या जिल्ह्यात राहील आता ते देखील आपण बघूयात. तर या ठिकाणी बघू शकता आता एकंदरीत जर पाहायला गेलं तर दिनांक बारा जुलै रोजी मोठे बदल हे आपल्याला पाहायला मिळत आहेत. यामध्ये नागपूरला एक पाऊस राहणार आहे. अमरावतीच्या काही भागात, आर्वी, कोडोली, वर्धा, अचलपूर, अकोटचे काही भाग, अकोला, खामगाव, करंजा, चिखली, लोणार, वाशिमच्या भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस राहणार आहे. तर जोरदार पाऊस हा इकडे अचलपूर, धरणी, बुरहानपूर, अकोटच्या उत्तरेकडील भागात राहील. जळगावला मध्यम ते हलका पाऊस राहील अशा प्रकारचा अंदाज बारा जुलैला आहे. तर मराठवाड्याच्या राहिलेल्या भागात जास्त पावसाची शक्यता नाही. हलका पाऊस झाला तर होईल. पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी हलक्याच पावसाचा अंदाज आहे, जास्त काय जोरदार पाऊस नाहीये. तर आता यामध्ये बघू शकता दिनांक तेरा तारखेला थोडीशी पावसामध्ये वाढ होत आहे. यामध्ये सोलापूर, अकलूजच्या भागात पाऊस वाढण्याचा अंदाज आहे व नेमका अजून आता कोणत्या जिल्ह्यात पाऊस वाढणार आहे तर तुळजापूर, बार्शी तालुका या ठिकाणी चांगला पाऊस राहील. इंदापूरपर्यंत आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण बघायला मिळू शकतं. पेठ असेल, लातूर जिल्हा असेल, उदगीर तालुका असेल या भागापर्यंत आपल्याला अशा प्रकारचं वातावरण जे आहे ते पाहायला मिळणार आहे. या सध्या स्थितीला मॉडेलची स्थिती पाहायला मिळत आहे. या मॉडेलनुसार अशा प्रकारचा अंदाज या भागामध्ये आपल्याला बघायला मिळत आहे. तर चला अजून कोणत्या जिल्ह्यात चांगला पाऊस राहील ते देखील जिल्ह्यांची नावे आपण बघूयात. आता राहिलेला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. तर या ठिकाणी बघू शकता केज, जामखेड, करमाळा, परळी, अहमदपूर, नांदेड, माजलगावचा भाग असेल या भागात देखील पावसाची चांगली शक्यता राहणार आहे असा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे या सर्व भागातील शेतकऱ्यांनी आता सतर्क राहावे. तसेच इकडे केजचा उत्तरेकडील भाग असेल या भागात एक चांगला पाऊस राहणार आहे. बर्दापूरपर्यंत देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळू शकते. अहमदपूर, घाट नांदुरा, बर्दापूर तसेच अंबाजोगाईचा भाग असेल या भागात देखील पावसासाठी पोषक वातावरण हे राहील असा अंदाज आहे. तसेच इकडे घाट नांदुराच्या भागापर्यंत देखील चांगल्या स्वरूपाची पावसाची मजल ही आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे कंधारचा भाग असेल, कंधारच्या भागापर्यंत आपल्याला पावसाची शक्यता बघायला मिळू शकते. कंधार, अहमदपूरच्या भागात आपल्याला चांगल्या स्वरूपाचा पाऊस राहील असा अंदाज बघायला मिळत आहे. तसेच एकंदरीत जर विचार केला तर आता इकडे गंगाखेडच्या भागापर्यंत पाऊस राहील. परळीला पावसाची शक्यता आहे. माजलगाव, सेलूमध्ये पाऊस राहील.
जिंतूर, हिंगोलीमध्ये पावसाची शक्यता आहे. लोणार, रिसोडच्या भागात देखील पावसाची शक्यता ही आपल्याला बघायला मिळणार आहे. मेहकर, वाशिम, मंगरुळपीर, दरवा, पातूर, कारंजा, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, अमरावती, मोझरी, आर्वी, अकोट, तेल्हारा, जळगाव जामोद, धाराशिव, नांदेड, अहिल्यादेवीनगरपर्यंत हलका पाऊस, मध्यम पाऊस हा राहील असा अंदाज दिनांक तेरा जुलैला आहे. दिनांक चौदा जुलैला पूर्ण महाराष्ट्रामध्ये झडीचं वातावरण राहू शकतं. यामध्ये झडीच्या वातावरणाचा प्रभाव आपल्याला पूर्ण महाराष्ट्रामध्ये बघायला मिळणार आहे. यामध्ये नांदेड असेल, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, बीड, धाराशिव, नांदेड, अहिल्यादेवीनगर असेल, तसेच नाशिक, धुळे, नंदुरबारचे भाग असतील, अमरावती, पूर्ण विदर्भ म्हणजे एकंदरीत विचार केला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये मध्यम स्वरूपाचा झडीच्या स्वरूपाचं वातावरण दिनांक चौदा तारखेला पाहायला मिळेल. त्यानंतर अजून कोणत्या भागात पाऊस पाहायला मिळू शकतो ते देखील आपण बघूयात. आता शेवटपर्यंत एका मिनिटाचा राहिलेला व्हिडिओ बघा. तर यामध्ये बघू शकता आता दिनांक पंधरा तारीख, पंधरा तारखेचा विचार करता पंधरा तारखेला थोडासा पाऊस आपल्याला विदर्भामध्ये अधिक पाहायला मिळणार आहे. विदर्भात देखील चांगल्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. कोकण किनारपट्टीला पाऊस राहणार आहे. तसेच इकडे दिनांक सोळा तारखेला पावसाची शक्यता आहे. दिनांक सोळा तारखेला कोकण किनारपट्टीत पाऊस राहील, अन्यथा इतर महाराष्ट्रात पाऊस हा उघडणार आहे. दिनांक सतरा तारखेला बदल होऊन राज्यामध्ये पावसाची विश्रांतीच आहे. थोडासा विदर्भाकडे पाऊस वाढलाच तर वाढेल, अन्यथा जास्त पाऊस नाहीये. दिनांक एकोणीस तारीख पावसाची उघडीप आहे. दिनांक वीस तारीख थोडासा पाऊस विदर्भ कोकणात वाढत आहे व मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र हलक्याशा पावसाला सुरुवात नंतर हळूहळू होऊ शकते. दिनांक एकवीस जुलै स्वरूपा या ठिकाणी जर विचार करता पूर्ण महाराष्ट्रासहित भारताच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस आहे. दिनांक बावीस तारखेचा विचार करता दिनांक बावीस तारखेला देखील पावसाळी क्षेत्र हे राज्याला आपल्याला व्यापतानाच पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारचा अंदाज आहे. तुमचा जिल्हा, तालुका कमेंटमध्ये सांगा. पुढच्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुमच्या जिल्ह्याची देखील बातमी लवकरात लवकर देऊ. तसेच चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. व्हिडिओला एक लाईक देखील नक्की करा. धन्यवाद.